माझं नाव गजानन हनुमंता वाघमारे महाराज पुसदकर. मी तुम्हाला अशी एक जडीबुटीची माहिती देत आहे, तर ती तुम्हाला यूट्यूबमध्ये तर कुठंच भेटणारी नाही आहे, कारण तर ही आयुर्वेदिकमधली जडीबुटीची माहिती आहे आणि अस्सल माहिती आहे जे जुने लोक वापर करत होते याची माहिती आहे. कारण तर जे जुने लोक जंगलामध्ये राहणारे जी व्यक्ती होती ते व्यक्ती अशाच औषधीचा वापर करून त्याचा लाभ घेत होते आणि त्याचा ओरिजिनल लाभ भेटत होता त्यांना. कारण तर दवाखान्यामध्ये पहिले खूप कमी जायचे लोक, असे आयुर्वेदिकचीच सगळी लोक टेक्निक करून सगळे व्यवस्थित होत होते, म्हणजे कोणत्या तब्येतीवर त्याचा रिझल्ट भेटत होता. तर अशी एक वनस्पती आहे, तर ती कुठंही न मिळणारी आहे, खूप कमी प्रमाणामध्ये मिळते वनस्पती ती. तर तुम्हाला मी ती वनस्पती दाखवतो. ज्याला कुणाला मानसिकता म्हणजे जे मुलं त्याला स्वप्नदोषाचा प्रॉब्लेम असते किंवा माणसातून गेलेली असते नपुसकता असे प्रकार ज्या मुलांना आहे सेक्स संबंधी, तर तशा याच्यावर हे रामबाण उपाय आहे. आणि कुणाच्या जॉईंटमध्ये म्हणजे कंबर दुखणं, अंग दुखणं, डोके दुखणं, ट्रेसमध्ये राहणं आणि खोकल्याचा प्रकार, ज्याला जुना खोकला आहे ते जात नसेल, जुना खोकला एकदम जुना म्हणजे की महिने 2 महिने झाले खाली कोरडा खोकला, अशा प्रकारचे खोकले जे होते तर त्याच्यावर हे रामबाण उपाय आहे. तर तुम्ही जर त्याचं ते औषधीचं जर बरोबर सेवन केलं तर तुम्हाला 100% त्याचा रिझल्ट भेटते. तर अशी तुम्हाला मी एक औषधी दाखवत आहे. त्या झाडाला पारशा पिपळ असे म्हणतात. तर तुम्हाला मित्रांनो या तुम्हाला ते झाड दाखवतो मी. तर हे आहे पारशा पिपळाचं झाड. असं राहते मित्रांनो, याचे पानं असे राहते, एकदम बदामी कलरचे, पिपळाच्या आकाराचे असते आणि थोडे बदामी कलरचे असते आणि याला गुलाबी कलरचे फूल येतात. गुलाबी येते, काही पिवळे पण फूल येतात. एका झाडाला 2 कलरचे फुलं बघायला मिळते तुम्हाला. आणि याला एक फळ असते. बघा मित्रांनो, या झाडाची कळी आहे, ही कळी आहे, कधी पांढऱ्या कलरची मध्ये दिसते आणि कधी तर पिवळ्या कलरमध्ये दिसते. हे आहे या झाडाची कळी म्हणजे फुलाचा प्रकार. तर मित्रांनो हे भरपूर मोठं झाड असते. तर हे झाडाचं बघून घ्या तुम्ही. तर या झाडाला असे फळ येते मित्रांनो, बघून घ्या, या झाडाला असे फळ येते. तर ते गोल आकाराचे असते, गोल आकाराचे भोवऱ्या टाईप फळ असते. तर या फळामध्ये बीज निघते मित्रांनो. तर या बीजाचा तुम्हाला वापर करायचा आहे. तुम्हाला जी अगोदर मी माहिती सांगितली त्या औषधीप्रमाणे या फळांचा वापर करायचा आहे मित्रांनो. हे फळ जे आहे हे आता वल्लं फळ आहे, हे सुकल्याच्या नंतर याचा वापर करायचा. तर याच्यामध्ये बिया निघते, बिया निघते. हे बिया मित्रांनो बघून घ्या, हे आहे याच्यामधल्या बिया.
हे आहे त्याच्यामधल्या बिया. तर अशा बिया वाळल्याच्या नंतर हे जे ह्याच्यामधल्या बिया काढायच्या आणि तुम्ही रोज पानामध्ये 5 नागिलीच्या पानामध्ये विड्यामध्ये तर 5 बिया घ्यायच्या. असं जर तुम्ही रोज करत राहसाल तर किती जुना खोकला असला किंवा जुना खोकला, कोरडी खासी अशा प्रकारचे खोकला असला, कोणी माणसातून गेलेली व्यक्ती असली, मानसिकता पूर्ण त्याची डाऊन झालेली असेल तर हे पुनर्जीवन देते माणसाला, अशी औषधी आहे. आणि खोकल्यासाठी तर खूप रामबाण उपाय आहे. तर तुम्ही नक्की मित्रांनो याचा वापर करून बघा, तर तुम्हाला 100% लाभ मिळेल. कारण तर ही औषधी वापरलेली आहे आणि भरपूर जणाला याचा रिझल्ट आहे. तर अशीच औषधी तुम्हाला मी सांगत राहील मित्रांनो. कमेंटमध्ये तुम्ही नक्की सांगा कोणत्या बिमारीवर तुम्हाला औषध सांगायचं आहे, तर ते तुम्ही कमेंटमध्ये तुम्ही मला कमेंट करा, तर मी त्या औषधीवर मी तुम्हाला व्हिडिओ बनवून देईल. धन्यवाद मित्रांनो. शेअर करा, लाईक करा, फॉलो करा.